कळमनुरी तालुक्यातील बहुर ग्रामपंचायतच्या विकासप्रिय सरपंच सौ साधनाताई बापू कोकरे यांना यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य संघटनेकडून यावर्षीचा आदर्श सरपंच पुरस्कार दिनांक 11 ऑगस्ट रोजी प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक विष्णू कुऱ्हाडे, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. साधनाताई कोकरे या कळमनुरी तालुक्यातील विकासप्रिय सरपंच म्हणून ओळखल्या जातात. त्या बहुर ग्रामपंचायतच्या सरपंच असून त्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात गावासाठी विकास निधी सरकारच्या माध्यमातून खेचून आणला व गावातील लोकांना शुद्ध पाण्याची सोय केली व शाळेच्या वर्गखोल्याचा प्रश्न व गावातील समाज मंदिराचा व स्मशानभूमीचा प्रश्न देखील मार्गी लावल्याने हा पुरस्कार दिल्याचे बोलले जात आहे. हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाला भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत वडकुते, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख रेखाताई देवकते, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिखरे, शिवसेना कळमनुरी उपतालुका प्रमुख बापू कोकरे, संघर्ष सेनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष यश कोकरे इत्यादी उपस्थित होते. महान्यूज 7 साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गोपाल सातपुते.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.